खुनाचा प्रयत्न करणाऱ्या टोळीला भिंगार कॅम्प पोलिसांनी अटक केली आहे. फिर्यादी अक्षय संजय हंपे व त्याचा मित्र करण पाटील असे दोघेजण नगर पाथर्डी रोडवरील फिटनेस जिम इथून व्यायाम करून विजय लाईन चौकाजवळ एस के चाय क्लब समोरून घरी जात असताना शुभम उर्फ गुब्या संतोष शिंदे, करण उर्फ प्रथमेश रामदास भिंगारदिवे, रुपेश भारत शिंदे, प्रशांत उर्फ सोन्या सुनील भिंगारदिवे, अक्षय उर्फ डॉन अण्णासाहेब जावळे, ओंकार उर्फ भैया काळू चांदणे, विशाल उर्फ बजरंग भीम ससाने, प्रताप सुनील भिंगारदिवे यांनी संगनमत करून गैरकायद्याची मंडळी जमवून फिर्यादीची मोपेड गाडी अडवून फिर्यादीस गाडीवरून खाली ओढून तू आमच्याकडे रागाने पाहून आम्हाला खुन्नस का देतो असे म्हणून फिर्यादीस लाथाबुक्क्याने लोखंडी रॉड, लाकडी दांडके व दगडांनी मारहाण करून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला व फिर्यादीची गळ्यातील चैन बळजबरीने हिसकावून घेऊन निघून गेले. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यातील आरोपी हे I love you नगर भागातील एल आय सी ऑफिसच्या बाजूला चहाचे टपरीवर येणार असल्याची गोपनीय माहिती भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे भिंगार कॅम्प पोलिसांनी सापळा लावून आरोपींना ताब्यात घेतले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, बाबासाहेब अकोलकर, रेवणनाथ दहिफळे, दीपक शिंदे, रवी टकले, समीर शेख, महादेव पवार, प्रमोद लहारे यांनी केली आहे.